News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rashtrawadi Congress पक्ष शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारा पक्ष आहे. म्हणूनच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधिमंडळात मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुस्लिमांना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देण्याबाबत सकारात्मक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे हे सुद्धा धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी विचारांवर काम करणारे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे अशा धर्मनिरपेक्ष विचाराच्या नेतृत्वाखालील shrirampur विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार कानडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून विधानसभेत पाठवावे असे आवाहन राष्ट्रवादी अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवाडी यांनी केले. shrirampur विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ शहरातील वार्ड नंबर 2 मधील मौलाना आझाद चौक येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. माजी नगरसेवक मुख्तार शहा अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सचिव हसीन शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि प्रवक्ते अविनाश अधिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा अधिक, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष साजिद मिर्झा, कुरेशी समाजाचे अध्यक्ष मेहबूब कुरेशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अरुण पाटील नाईक, तालुकाध्यक्ष कैलास बोर्डे, भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक पटारे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन शितोळे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
लहू कानडे जी
नाईकवाडी म्हणाले की उपमुख्यमंत्री पवार यांनी आपल्या समाजाच्या विकासासाठी आपल्या विचाराची माणसे सत्तेत जाणे गरजेचे असल्याचं म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुस्लिम समाजाला सत्तेत प्रतिनिधित्व दिलं. अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था माटीची स्थापना करून मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळास 1200 कोटींपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाने काम करणारे नेतृत्व ओळखावे असे आवाहन त्यांनी केले.
मुझे, लेकिन मैं एक बार जाने के बाद पलट के फिर वहां कहीं नहीं जाता. लेकिन ये आपके आमदार जो है लहू कानडे जी, इन्होंने क्या बिल्डिंग लगाई मुझे पता नहीं, लेकिन फिर मुझे आना पड़ा. उनके प्यार और मोहब्बत की मैं एजाज इकराम करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ. और 20 तारीख को आने वाले वक्त में जो वोटिंग है, अपने अजीजों अकारिब, दोस्त, बिरादर, अड़ोस पड़ोस, जितने दोस्त, रिश्तेदार, अहबाब है, अपने घर की औरतों के साथ जितना कुछ है सबको ले जाके वोटिंग कराओ. इसलिए वोटिंग कराओ कि लहू कानडे जैसे आदमी को आप ताकत देंगे, ये ऊपर आके दादा को ताकत देंगे और दादा ताकत के साथ गवर्नमेंट में बैठेंगे तो हमारा तीसरा रिजर्वेशन वाला मसला भी हल होगा. आज दादा ने रिजर्वेशन का काम क्यों नहीं कर सके? जितना कुछ मिला है उसके लिए जितनी तादाद जरूरी थी दादा के पास थी, दादा ने की.
अब रिजर्वेशन का मसला थोड़ा सा टेढ़ा है, उसके लिए दादा को ज्यादा ताकत के साथ बैठना पड़ेगा गवर्नमेंट में. और गवर्नमेंट में ज्यादा ताकत के साथ दादा उस वक्त बैठेंगे कि आप और मैं घड़ी के उम्मीदवारों के पीछे मजबूती से खड़े रहेंगे, इनको चुन के भेजेंगे, ये जाके दादा को ताकत दे दिए और दादा को ताकत मिली तो दादा हमारा रिजर्वेशन का मसला भी हल कर देंगे. सिंपल सीधी बात है, ज्यादा आगे टेढ़े लेने की जरूरत नहीं. इस वक्त जरूरत है हमें और इस जरूरत को समझो. 20 तारीख को अपनी सब तमाम लोगों का वोटिंग पूरा के पूरा लहू कानड़े जी, जिनकी निशानी घड़ी है, घड़ी के सामने का बटन दबा के लहू कानड़े जी को ज्यादा से ज्यादा मुतफर्रिक वोटों से चुनाव जिताओ. अगर आप मुतफर्रिक वोटों से लहू कानड़े जी को चुनाव जिताते हैं तो मैं बहुत बड़ा आदमी नहीं हूं, लेकिन एक वादा करता हूं, 1.5 महीने के अंदर मैं आऊंगा shrirampur में और हमारे लोगों के साथ, दीगर समाज के भी हमारे लोगों के साथ बैठूंगा.
आमदार कानडे म्हणाले की 5 वर्षांपूर्वी मायबाप मतदारांनी लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करण्याची संधी दिली. ती जबाबदारी समजून आपण भेदभाव न करता प्रामाणिकपणे काम केले. जे जे प्रश्न लोकांनी आणले ते सोडवण्याचा प्रयत्न केला. वार्ड नंबर 2 मध्ये 7 कोटीहून अधिक रुपयांची विकास कामे केली. मतदारसंघात 1200 कोटी रुपयांचा विकास निधी आणला. 5 वर्षांपूर्वी काँग्रेसचा आमदार पळून गेला. काँग्रेसकडे उमेदवार नव्हता. त्या संकट काळात आपल्याला उमेदवारी दिली. आपण एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणे पक्षासाठी काम केले, परंतु मला धोका मिळाला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागलो नाही म्हणून षडयंत्र रचले गेले. पक्षाच्या नेतृत्व या कटकारस्थानाला बळी पडलो. ठराविक घराण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपली उमेदवारी नाकारली. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण vikhe यांनी आपल्या पाठीशी उभे राहत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली. कटकारस्थान रचणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला पुन्हा संधी द्यावी असे आवाहन त्यांनी केले. यावेळी अविनाश आदिक यांनी आमदार कानडे यांनी या भागात 7 कोटींपेक्षा अधिक रुपयांची विकास कामे केली आहेत. कोट्यवधी रुपयांची विकास कामे करूनही काँग्रेसने त्यांना उमेदवारी नाकारली, परंतु आता ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महायुतीचे उमेदवार असून त्यांना मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन केले. या भागात केलेल्या विकास कामांमुळे सर्व मुस्लिम समाज तुमच्याबरोबर असून या भागातून मोठे मताधिक्य देऊ अशी ग्वाही माजी नगरसेवक मुख्तार शाह यांनी दिली. यावेळी याकूब शहा, आदिल मगदुबी यांची भाषणे झाली. भटक्या विमुक्त समाजाचे नेते मल्लू शिंदे यांनी प्रास्ताविक करून सूत्रसंचालन केले. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र गुलाटी, राजेश अलक, सलीम शेख, मोहम्मद शेख, भाऊसाहेब मुळे, राजेंद्र पवार, अल्तमश पटेल, अशोक कानडे, माजी नगरसेविका अर्चना पानसरे, जयश्री शेळके, सायरा शहा, कविता कानडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव फारुख पटेल, राज्य प्रतिनिधी विश्वनाथ आवटी, सुनील थोरात, विधानसभा अध्यक्ष किशोर पाटील बकाल, शहराध्यक्ष अभिजित लिपटे, शहर उपाध्यक्ष सैफ शेख, युवक जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक अल्तमश पटेल, माजी नगरसेवक नजीर मुलानी, तालुका युवक उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप चोरगे, युवक शहर उपाध्यक्ष तौफिक शेख, गुरुचरण सिंग भटियानी, महिला तालुका अध्यक्ष मंदाताई गवारे, युवती जिल्हाध्यक्ष प्रियांका जनवेजा, रुबीना पठाण तसेच प्राध्यापक कार्लस साठे, राजेंद्र कोकणे, बंडोपंत बोडखे, जयकर मगर, अक्षय नाईक, फिरोज शहा, एजाज दारुवाला, अहमद शाह, मुदस्सर शेख, जावेद तांबोळी, अब्दुल मनियार बागवान, नदीम तांबोळी, दिशान शेख, फिरोज पठाण, इफ्तिकार शेख आदींसह राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मुस्लिम समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.